खात्यावर चुकून आलेले तीन लाख रुपये केले परत. हो, आपण अनेकदा अशा घटना ऐकलेल्या आहेत. आपण प्रत्यक्षात आज आपण आपल्या जवळील पैठण तालुक्यातील जायकवाडी पिंपळवाडी पिराची येथील एका महिलेच्या चक्क बँक खात्यावर चुकून आलेले तीन लाख बारा हजार रुपये संबंधितांना परत करून एक प्रामाणिकपणा दाखवल्याची घटना रविवारी घडली आहे. पिंपळवाडी पिराची येथील इम्रान शेख यांच्या पत्नी तानजिला यांच्या बंधन बँकेच्या खात्यावर पंधरा दिवसापूर्वी चुकून तीन लाख बारा हजार रुपये आले होते. शेख यांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी चौकशी केली असता सदरील रक्कम पैठण येथील समता पतसंस्थेच्या खात्यातून आल्याचे समजले. त्यानंतर इम्रान शेख यांनी याबाबत समता पतसंस्थेच्या व्यवस्थापकांना ही माहिती दिली. त्यानंतर रविवारी पतसंस्थेचे अधिकारी येडके यांनी रविवारी पिंपळवाडी येथे जाऊन शेख कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर इम्रान शेख व त्यांच्या पत्नी तांजिला यांच्या खात्याचा तीन लाख बारा हजार रुपयांचा धनादेश पतसंस्थेचे अधिकारी येडके यांना दिला. यावेळी येडके यांनी शेख कुटुंबियांचे आभार मानून त्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाचे कौतुक केले आहे. आज समाजात वावरत असताना प्रामाणिक लोक खूप म्हणजे अत्यल्प प्रमाणात भेटतात. मात्र शेख कुटुंबियांनी आलेल्या पैशाची कुठलीही हव्यास न दाखवता म्हणजे स्वतः चौकशी करून त्या अधिकाऱ्यांना संपर्क करून याची कल्पना दिली आणि त्यांचे पैसे रिफंडेबल केले. त्यामुळे त्यांचे पैठणसह पिंपळवाडी, मुद्दलवाडी, इसारवाडी या परिसरातून शेख कुटुंबियांचे कौतुक होताना दिसत आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करा, कारण आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातील अति वेगवान महत्त्वाच्या बातम्याच्या घडामोडीचा आढावा आपल्या मोबाईलवर सर्वात आधी घेण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.